Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
भाज्या कुरडूची खाली या, पाथरीची खाली या, शेपूची खाली या, बावचीची भाजी खाली या, बावचीची पानं खालाव, पाथरीची पानं खाला, हिरवी हिरव्या मिरच्या खालाव. आम्ही पहिलं सजरू खाल्लं, राळं खाल्लं, शातू खाल्लं. नवीन पिढीला काही माहीत नाही. ते आता आणा गेलं बाजारात काही घेत नाहीत, हे नको ते नको करतात. 75 वर्ष झाली म्हणा, अजून ती खाऊन म्हणा घट्ट आहे मी.
संत गजानन महाराज आयुर्वेदिक मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी निरोगी दीर्घायुष्याची गुरुकिल्ली ही रानभाज्यांमध्येच असते हे सर्व ज्ञात व्हावे यासाठी गडहिंग्लजमध्ये भव्य रानभाज्या महोत्सवाचे आयोजन केले. या महोत्सवाला गडहिंग्लजकरांनी उत्स्फूर्त आणि उदंड असा प्रतिसाद दिला.
बांबूची भाजी करता येते हे आतापर्यंत मला माहिती नव्हतं. या प्रदर्शनामुळे मला ते माहिती झालं.
बऱ्याच भाज्यांची आम्हाला माहिती मिळाली आणि औषधी गुणधर्म पण समजले.
हा भुईआवळा आहे. हा युजली शेतात वगैरे आढळतो. तर ह्याचं जे उपयोग अंग आहे ते पान आहे. आपण जे आहेत ते कावळीमध्ये वापरू शकतो. वाटून पानं त्याचं जर आपण लेप लावलं सूज आहे त्या ठिकाणी किंवा ते वेदना आहे त्या ठिकाणी, तर ते वेदना आणि सूज कमी येतात. पोट साफ होत नसेल तर ह्याचे पानं जर आपण खाल्ली तर मलबद्धता कमी येते.
हा कढीपत्ता आहे, म्हणजे आपण प्रत्येक भाज्यात हा वापरतो, पण आपल्याला एवढा इम्पॉर्टन्स माहिती नाही आहे याचा. काही उपाशी पोटी जर खाल्ले कढीपत्त्याची पानं तर आपली पचनशक्ती खूप वाढते आणि जर आपलं वजन कमी करायचं असेल ना त्याच्यात पण खूप हेल्प होतो.
पालेभाजी बघतो आम्ही, हे रोज आम्ही बघतो, पण आम्हाला हे माहीत नव्हते की काय तिचा उपयोग काय आहे काय नाही. हे आम्हाला इथे आल्यानंतर आम्हाला सगळं माहिती झालं.
डेली यूजमध्ये आपण ओवा खातो, तो फक्त ओरली खातो, पण याची भाजी करून खाणार आहे. अपचन आहे, ज्याच्यामध्ये लूज मोशन होत आहे, ज्याची पचन क्रिया चांगली नाही आहे, त्यामध्ये आपण ती यूज करू शकतो. गुरांच्यामध्ये पण जर आपल्याला त्यांच्यामध्ये पण अपचन होत असलं त्यांना पण डायरेक्ट आपण देऊ शकतो.
रोजच्या जीवनात आपण कोथिंबीरचा वापर करत असतो, परंतु असे गुणधर्म आहेत की औषधी गुणधर्म आहेत कोथिंबीरचे, जसे की तोंड येणे, अर्ध्या तुमचं डोकं वगैरे ते दुखत असेल तर त्याचा लेप लावणे, मूतखड्याचा वगैरे त्रास असेल तर अशा ठिकाणी कोथिंबीरचा वापर केला जातो. खोकला जरी होत असेल तर खडीसाखर आणि धने मिक्स करून त्याचं चाटण करावं.
आपल्याला हे कशा पद्धतीनं वापरायचं हे माहिती नव्हतं, हे थोडं छान मुलांनी सांगितलं.
फळे, फुले, त्वचा आणि साल याचा यूज करू शकतो आपण. पानं जर विंचू चावला तर त्या दंशाच्या ठिकाणी आपण ह्याचा पानांचा लेप करून लावल्यास त्या वेदना कमी होतात. बारीक बारीक फोड असतात ते काढून जर गालगंड असेल, गालफुगे आले असेल तर ते लावल्यास कमी होतं. मधुमेह, अतिसार इत्यादी व्याधीमध्ये ह्याचा वापर करू शकतो. ह्याच्या फळाची भाजी आपण करू शकतो. सद्गुरू दत्तांचे स्थान म्हणून सांगितले आहे. ह्याची छाया जी असते एकदम शीतल असते, त्याच्यामुळे ह्या झाडाखाली बसलो तर कॉन्सन्ट्रेशन वाढते.
रानभाज्या माहीत असतात, पण त्याचा उपयोग काय, कशा वापरायच्या दैनंदिन, म्हणजे त्याच्या भाजी पण केली जाते हे सुद्धा माहीत नाही. लोकांना आजार आहे शुगर बीपी, पण ह्याची जर भाजी तुम्ही खाल्ली, म्हणजे आठवड्यातून 3-4 बारा जर तुम्ही भाजी खाल्ली तर शुगर बीपीला हा मात देतो. आणि फॅट कमी करण्यासाठी पण शेवग्याचा वापर केला जातो. कॅल्शियम ह्याच्यामध्ये दुधापेक्षा जास्त 4 पट कॅल्शियम असते. सांधेदुखी, गुडघेदुखी म्हणजे हाडांचा त्रास वगैरे असेल तर ते ह्याच्यामध्ये पण आपण शेवग्याचा वापर करू शकतो.
औषधी उपयोग जे आहेत ते आजच्या या प्रदर्शनामध्ये कळलं. या प्रदर्शनाचं नियोजन खूपच चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. मी संपूर्ण प्रदर्शन पाहिलं. संयोजकांचं खूप खूप कौतुक.
बांबूचे कोंब हे साले काढून घ्यायची याची आणि त्याचा कोंब आहे त्याचा बारीक काप करायचा आणि ते पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं. शिजवून घेतल्यानंतर त्याचं आपण काय करायचं, जर फोडणी देतो त्या पद्धतीने तेल घ्यायचं, त्यामध्ये जिरं, हळद, मीठ, कांदा, टोमॅटो नेहमीसारखी फोडणी द्यायची.
नेहमीसारखी फोडणी द्यायची.
ही भाजी माझ्या घरी मी बनवली होती. शुगरमध्ये जवळजवळ 100 पर्यंतचा फरक पडलेला आहे. 250 होती ती जवळजवळ 150 पर्यंत, म्हणजे नॉर्मल रेंजला शुगर आलेली आहे हां, ह्या भाजीमुळे.
या भाजीमुळे.
त्यामुळे रानभाज्या ज्या आहेत ना त्या शक्यतो वापरायला पाहिजे आपण. म्हणजे आयुर्वेदाकडे जातो जातो फक्त म्हणतो आपण, पण जात नाही.
हे सुरण हे जमिनीच्या आतमध्ये असते, कंद स्वरूपात असते. हे जे बटाट्यासारखी भाजी केली जाते आणि हे मूळव्याधीवरती उपयोगात आहे. त्यानंतर हे आहे निरफणस, कोकणामध्ये असते, हे कोकणामध्ये मेनली होत आहे. हे जे मासे जे काप जसे केले जातात तशा पद्धतीने फ्राय केले जाते आणि हे बद्धकोष्ठतेमध्ये म्हणजे मलाच्या ज्या गाठी असतात ते सुरळीत करण्यासाठी म्हणजे ह्याचा वापर केला जातो.
नमस्कार, मी डॉक्टर समिता चौगुले. आपल्या गडहिंग्लजच्या बाजारामध्ये अनेक प्रकारच्या रानभाज्या मिळतात. काही काही भाज्या जशा आमच्या केनासारख्या भाज्या आहेत त्या आपल्या बांधावर उगवतात, पण आपण त्याचा गवत म्हणून टाकून देतो. त्याचा उपयोग काय आहे, त्याचा शरीराला काय फायदा होतो हे लोकांना, नॉर्मल पब्लिकला कळावं ह्याचा विचार करून संत गजानन महाराज आयुर्वेद मेडिकल कॉलेजने हा रानभाज्या महोत्सवचे आयोजन केलेलं आहे.
हे बघितले मी, मला चांगलं वाटलं.
बऱ्याच गोष्टी जाता येता आपण बाजारातही बघतो भाज्या, पण त्या भाज्यांचे उपयोग माहीत नसतात किंवा आरोग्याला किती छान आहेत त्या किंवा किती उपयुक्त आहेत याचीही माहिती नसते. त्यामुळे ही सर्व माहिती आम्हाला या प्रदर्शनात मिळाली.
हे भाज्या खात होतो, आम्हाला याच्यामुळं काय काय औषध आहे त्याला आम्हाला माहिती नव्हतं.
कुठली भाजी खाल्ल्या तुम्ही?
पहिला खात होता की तसल्या भाजी.
हो हा, आम्हा
आता ते कमी झाले ना, आता या भाज्या दुसऱ्या आल्या त्या
मिळायच्या.
औषध आहे ते माहिती
नव्हतं. आधी नव्हती.
नव्हती, मुलांनी माहिती दिली. खात होतो खरं, त्याचा उपयोग काय होतो ते माहिती नव्हतं.
हा हा
वनस्पती काय, औषधी काय ते समजलं. खातोय आपण, खरं औषधी काय, कुठलं औषध आहे ते माहिती नाही.
नमस्कार, मी doctor Mangal Sunil Morbale, principal, Sant Gajanan Maharaj Ayurved medical college. औषधी रानभाज्यांचा हा जो महोत्सव आहे त्याचा मुख्य उद्देश असा आहे की आपल्या परिसरामध्ये खूप अशा भाज्या आहेत की त्याची ओळख आपल्याला नाही आहे आणि ज्या भाज्यांची ओळख आहे त्याचा औषधी उपयोग आपल्याला माहीत नाही आणि त्या कशा करायच्या हेही माहीत नाही. तर हे आम्ही सगळ्या गडहिंग्लजकरांना सांगणार आहोत. एक्झिबिशन आज आणि उद्या आहे. माझ्या संस्थेचे अध्यक्ष माननीय अण्णासाहेब चव्हाण तसेच माझे trustee doctor Yashwant sir, Sanjay sir, Pratibha madam आणि सुरेखा मॅडम यांच्या प्रोत्साहनाने आणि माझे सर्व स्टुडंट्स आणि सगळ्या स्टाफ यांच्या मतीने आम्ही हा महोत्सव करत आहोत आणि याचा सगळ्यांनी आज आणि उद्या
फायदा घ्यावा, सगळ्यांनी ते पाहावं, कारण आजकाल आपण पारंपरिक सगळ्याच गोष्टी विसरत चाललेलो आहोत. पारंपरिक खेळ असो, पारंपरिक सण असो किंवा पारंपरिक ह्या सगळ्या वनस्पती असो, हे खायचं विसरून चाललो आणि म्हणूनच कुपोषण आणि अशासारख्या गोष्टी आपण फेस करत आहोत. तर हे सगळे आपल्याकडेच आहे, पण आपल्याला ते माहीत नाही. तर हे सगळ्यांनी माहीत करून घ्यावं आणि आपण सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं एवढी मी सगळ्यांच्यासाठी आव्हान करते. सगळ्यांनी आमच्या प्रदर्शनाला भेट द्यावी. Thank you.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन अथर्वसह लता पालकर, गडहिंग्लज.